हॅलो हाय नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवलेलं आहे सायंकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी मस्त असे क्रिस्पी मेंदूवडे आणि हे मी उरलेल्या भातापासून बनवलेले आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत असे हे आपले मेंदूवडे बनवून तयार होणार आहेत. तर चला आपण बघूया कसं बनवलेलं आहे. तर त्यासाठी मी एक वाटी भात घेतलेला आहे, दोन उकडलेले बटाटे आहेत, अर्धा वाटी मी रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी तांदळाचा पीठ आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे. आता आपण मिक्सर जारमध्ये जे उरलेलं भात होतं ते घालूया आणि त्यामध्ये तीन चार चम्मच आपण दही घालणार आहोत आणि आवश्यकतेनुसार आपण पाणी घालणार आहोत. पाणी खूप जास्ती नाही घालणार आहोत कारण बॅटर आपल्याला घट्ट पाहिजे आहे. आणि सगळं आपण मिक्सरमधून छानपैकी फिरवून घेऊया. या पद्धतीने आपल्याला इतकं घट्ट असं बॅटर पाहिजे आहे भाताचं. तर हा बघा बॅटर आपला तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा वाटी रवा घालणार आहोत. यामुळे छान आपले मेंदूवडे क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात. तसेच यामध्ये मी तांदळाचा पीठसुद्धा घातलेला आहे आणि आलं लसूण आणि मिरचीची जी पेस्ट केलेली होती तीसुद्धा घातलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार घेऊ शकता. आता मी जे उकडलेले बटाटे होते ते आपण किसून घेऊया आणि त्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालणार आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. त्यानंतर हे सगळं आपण हाताने छानपैकी एकजीव करून घेऊया. आता सगळं एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत काही सुके मसाले. तर आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. भातामध्ये ऑलरेडी मीठ असल्यामुळे त्यानुसार आपण मीठ घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये हळद घालूया आणि चवीनुसार आपण तिखट घालूया. आपण मिरच्यासुद्धा घातलेल्या होत्या, त्यानुसार आपण लाल तिखट घालूया. धनेपूड घातलेला आहे मी त्यामध्ये आणि थोडा आमचूर पावडरसुद्धा घातलेला आहे. छान टेस्ट येतो आमचूर पावडरनी. आणि अर्धा चम्मच मी त्यामध्ये सांबार मसाला घातलेला आहे. आणि हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. आणि हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण पंधरा ते वीस मिनटं रेस्ट करायला ठेवूया. आपण जी सुजी घातलेली होती त्यामुळे छानपैकी हे फुलणार आहे पंधरा ते वीस मिनटात. आता आपला मिश्रण पंधरा ते मी वीस मिनटं झालेले आहेत. आता आपण ज्यावेळेस वडे काढून घेणार आहोत तेलामधून त्यावेळेस त्यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालूया, त्यामुळे क्रिस्पी होतात छानपैकी. आणि हाताला तेल लावून या पद्धतीने आपण वडे तयार करून तेलामध्ये घालूया एक एक करून. हे बघा या पद्धतीने मी वडे करून सगळे घातलेले आहे त्यामध्ये तेलामध्ये आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही साईडनी वडे आपण छान फ्राय करून घेऊया. किती सुंदर कलर आलेला आहे वड्यांना, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने मी वडे फ्राय करून घेतलेले आहेत आणि आपले हे क्रिस्पी भातापासून तयार केलेले वडे तयार आहेत, इन्स्टंट आहेत आणि मस्त असे झटपट पण बनतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करा. नक्की.